नमस्कार. दिवाळीमध्ये जसं आपण अंधारावर प्रकाशाचा विजय साजरा करतो, तसंच आपल्या शरीरातली जी हाडं आहेत त्या हाडांमध्ये सुद्धा आपण आरोग्याचा प्रकाश आणूया. वीस ऑक्टोबर हा जागतिक ऑस्टिओपोरोसिस डे म्हणजे हाडांच्या ठिसूळतेचा दिवस म्हणून सगळ्या जगभरात साजरा केला जातो. मी आपल्याला स्मरण करून देतो की मजबूत हाडं हेच खरं आपल्या शरीराचा म्हणजेच आपल्या आरोग्याचा पाया आहे. दिवाळीमध्ये जसे आपण घरं साफसफाई करतो तसंच आपल्या शरीराची सुद्धा तुम्ही काळजी घ्या. कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी युक्त आहार रोज करा. सूर्यप्रकाशामध्ये थोडा वेळ घालवा आणि रोज न चुकता व्यायाम करा. ऑस्टिओपोरोसिस हा एक शांत आजार आहे, म्हणजे तो नकळत येतो, वेदना न देता हाडं कमकुवत करतो आणि जोपर्यंत कमकुवत हाडं फ्रॅक्चर होत नाही तोपर्यंत आपल्याला ते कळत नाही. म्हणूनच या दिवाळीमध्ये आपण एक संकल्प करूया, मजबूत हाडं म्हणजेच मजबूत जीवन. प्रकाशासारखं उजळा, सक्रिय राहा आणि आपल्या हाडांचं रक्षण करा. शुभ दीपावली आणि जागतिक ऑस्टिओपोरोसिस दिनाच्या आपल्या सगळ्यांना शुभेच्छा. आपल्याला ऑस्टिओपोरोसिस बद्दल अजून जर माहिती पाहिजे असेल तर मराठीमध्ये आम्ही एक पुस्तिका प्रकाशित केलेली आहे, याची लिंक मी खाली देतो, त्या लिंकमध्ये जाऊन आपल्याला हे पुस्तक वाचायला मिळेल. आपल्या सगळ्यांना धन्यवाद.